झणझणीत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं मटण, भाकरी, भात, अळणी रस्सा, सोबतच सोलकढी, सॅलड असा मस्त मेनू या धुलिवंदनला करायचा ना, मग ही रेसिपी तुमच्यासाठी. यासाठी इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून त्यामध्ये 2 चमचे मीठ आणि 2 चमचे आले लसूणची पेस्ट ॲड करून हे मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवणार आहे. यामध्ये मी हळद ॲड केली नाही आहे, कारण मला पांढरा रस्सा बनवायचा आहे. अर्धा तास झालेला आहे, तर आपण याला आता बॉईल करायला घेऊया. इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेले मटण ॲड करून घ्यायचे आहे. मटण शिजायला खूप वेळ लागतो. काहीजण हे मटण कुकरला लावून त्याच्या 2-3 शिट्ट्या काढून घेतात, पण मी इथे कढईमध्ये शिजवून घेणार आहे. याला 5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. 5 मिनटं परतल्यानंतर या कढईवर ताट ठेवून त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी ॲड करून आपल्याला हे मटण शिजायला ठेवून द्यायचे आहे. असे ताट झाकून मटण शिजवल्यामुळे मटणाला पाणी सुटेल आणि ताटामधलेही पाणी गरम होईल, जे आपण या मटणामध्ये ॲड करणार आहोत. इथे 5 मिनिटांनंतर मटणाला छान पाणी सुटलेले आहे आणि वरचे ताटातले पाणीही छान गरम झालेले आहे. हे या मटणामध्ये ॲड करून आता स्लो गॅसवर याला मस्तपैकी उकळायला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण इतर मसाल्यांची तयारी करून घेऊया. इथे अगोदर आपल्याला तांबड्या रश्श्यासाठी वाटण करून घ्यायचे आहे. यासाठी एक मोठी वेलची, तमालपत्र, लवंग, दालचिनी, आपल्या छोट्या हिरव्या वेलच्या, दगडी फूल असे सगळे गरम मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. याच मसाल्यांमध्ये आता मी 2 टेबलस्पून धने ॲड केलेले आहेत. धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये मी 1 टेबलस्पून सफेद तीळ ॲड केलेले आहे.
आणि शेवटी
याच्यामध्ये 1 टेबलस्पून खसखस ॲड केले आहे. हे सगळे गरम मसाले आपल्याला लो फ्लेमवर छान गरम करून घ्यायचे आहेत. हे भाजलेले गरम मसाले बाजूला काढून त्याच कढईमध्ये मी सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी तेल घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. खोबरे लालसर झाले की ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे आणि सेम कढईमध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. कांदा परतून झाला की यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून तेही वाटणामध्ये परतून घेणार आहे. आपले वाटण भाजून तयार झाले आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया.
अगोदर आपण धने आणि मसाले गरम केलेले बारीक करून घेऊया. या मसाल्यांची पावडर केल्यानंतर आपण आता वाटणही करून घेऊया. या वाटणामध्ये लसूण आणि आले आपण ॲड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने माझा गरम मसालाही बारीक करून झालेला आहे आणि वाटणही खूप असं मस्त फाईन पेस्ट केलेलं आहे. इथे आपले मटणही शिजून रेडी आहे. हे मटण शिजायला मला 1 तास लागले. आता आपल्याला मटणचे पीस आणि स्टॉक हा वेगळा करून घ्यायचा आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल ॲड केलेले आहे. हे तेल थोडेसे गरम झाले की आपण यामध्ये बनवलेले वाटण ॲड करून घेऊया. हे वाटण 2 मिनटं परतल्यावर यामध्ये आपण गरम मसाल्याची पावडर ॲड करणार आहोत. पावडर अर्धी ॲड करायची आहे. आता हे थोड्या वेळ परतून घ्यायचे आहे. मी यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे, 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. मसाला जर आपला कढईला खाली लागत असेल तर आपण यामध्ये थोडासा स्टॉक ॲड करून मग हे मसाले परतून घेतले तरी चालणार आहे. आता यामध्ये मी मटनचा स्टॉक ॲड करून घेते. यामध्ये मी मटनचे 2-4 पीसही ॲड करणार आहे. आता याला मस्तपैकी 15-20 मिनटं लो फ्लेमवर ठेवून द्यायचे आहे. याला मस्त उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे यात मटनवर छान तरी येते. इथे मटन रेडी झालेले आहे. मस्त असा झणझणीत तांबडा रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण सुकं मटण करायला घेऊया. इथे एक पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करून तेल जरा गरम होऊन द्यायचे आहे. तेल गरम झाले की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून परतायला घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये 2 टेबलस्पून वाटण ॲड करून घ्यायचे आहे. तसेच धने, गरम मसाला, तीळ यांची जी आपण बारीक पावडर केली होती ना, तीही यात ॲड करायची आहे. आता हे छान बारीक गॅसवर परतून घ्यायचे आहे. वाटणाला तेल सुटू लागले की आपण यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. इथे कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती मसाला ॲड करून घ्यायचा आहे. आता याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला जर खाली लागत असेल तर आपण जो तांबडा रस्सा बनवून घेतलेला आहे त्यामधला थोडासा रस्सा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाला खाली कढईला चिटकत नाही.
आता यामध्ये मी बॉईल केलेले मटण ॲड करून घेणार आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. याला आता मस्तपैकी 10-15 मिनटं बारीक गॅसवर आपल्याला उकळून द्यायचं आहे. त्याच्यामुळे मसाल्यांची टेस्ट आपल्या या मटणमध्ये उतरते आणि मटणाची चव अप्रतिम लागते. शेवटी यामध्ये बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून घ्या आणि आपले सुकं मटण रेडी झालेले आहे. आता आपला शेवटचा पदार्थ म्हणजे पांढरा रस्सा. पांढऱ्या रस्स्यासाठी इथे मी मोठी वेलची, तमालपत्र, छोटी वेलची, दालचिनी हे सगळे गरम मसाले थोडेसे भाजून घेणार आहे. यामध्ये आता मी 1 टेबलस्पून धने ॲड करून घेतलेले आहे. हेही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. यांना बाजूला काढून याच कढईमध्ये 1 टेबलस्पून सफेद तीळ, 1 टेबलस्पून खसखस यांना भाजून घेऊया. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा स्लाइस करून तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त लालसर करायचा नाही. तर यामध्ये आपल्याला 5-6 आता काजू ॲड करून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला गुलाबी झाला की आपला मसाला बाजूला काढायचा आहे आणि हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता सेम पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊन यामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 1 चक्री फूल हे आपल्याला फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहे. यानंतर कांदा आणि काजूची जी आपण पेस्ट केली होती ही यामध्ये टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे. 2-3 मिनटं ही पेस्ट परतल्यानंतर यामध्ये आपण धने, तीळ याची जी पावडर केली होती ती 1 चमचा ॲड करणार आहे. इथे मी पांढरा रस्सा थोडासाच बनवणार आहे, त्यामुळे मी थोडीच पावडर ॲड केलेली आहे. यानंतर मटनचा स्टॉक ॲड करून याला आपल्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. आता यामध्ये मी पाव कप नारळाचे दूध ॲड करणार आहे. हे नारळाचे दूध मी घरीच बनवलेले आहे. बाहेर टेट्रा पॅकमध्ये सुद्धा नारळाचे दूध मिळते, पण आपण ताजे फ्रेश असे नारळाचे दूध वापरले तर आपला पांढरा रस्सा अतिशय सुंदर लागतो. यामध्ये आता थोडेसे मीठ ॲड करूया. स्टॉकमध्येही मीठ असते, त्यामुळे मीठ काळजीपूर्वक वापरायचे आहे. याला छान उकळी आलेले आहे आणि आपला पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. या रस्स्यांबरोबर तुम्ही ज्वारीची किंवा तांदळाची गरमागरम भाकर सर्व करू शकता. इथे मी सोलकढीसुद्धा बनवलेली आहे. आहा, काय झक्कास असं ताट दिसत आहे. या धुलीवंदनला तुम्हीही नक्की ट्राय करा. आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा.
तुमच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.